नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आता उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी पाच हजार रुपयेप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दहा हजार रुपये जमा होणार आहेत. होय, गेल्या वेळेस दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे पैसे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार होते, असे कृषी मंत्री Dhananjay mundhe यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली होती. त्याच्यानंतर काही दिवसांनी काही तांत्रिक अडचणीमुळे हे कापूस सोयाबीन अनुदान येत्या सव्वीस सप्टेंबर रोजी जमा होणार असल्याचं कृषी मंत्र्यानं स्पष्ट केलं होतं. आज पंचवीस तारीख आहे आणि उद्याच्याला सव्वीस तारीख आहे, म्हणजे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दहा हजार रुपये जमा होणार आहे. आपण पाहू शकता, कापूस सोयाबीन अनुदान जे मिळणार आहे तब्बल एक्क्याण्णव लाख हेक्टरवरती महाराष्ट्र राज्यामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे आणि तब्बल याच्यासाठी त्र्याऐंशी लाख शेतकरी पात्र आहेत आणि चार हजार कोटीच्या आसपास ही रक्कम पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. कापूस सोयाबीन अनुदानाची माहिती मिळवण्यासाठी आपल्याला हप्ता मिळणार आहे किंवा नाही याचं स्टेटस पाहण्यासाठी शासनानं अधिकृत एक वेबसाईट लॉन्च केलेली आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही या अनुदानासाठी पात्र आहेत किंवा नाही हे तुम्ही पाहू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला तुमचा आधार क्रमांक लागेल आणि आधार क्रमांकाला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, कारण की आधार क्रमांक टाकल्यानंतर आधारच्या ह्याच्यावरती ओ टी पी येतो आणि तो ओ टी पी तुम्ही त्याच्यात टाकल्यानंतर तुमचं स्टेटस त्या ठिकाणी पाहू शकता. दुसरं तुम्हाला काम करायचं आहे, आता उद्याचा एक दिवस राहिलेला आहे, त्याच्यानंतर ही कंटिन्यू अनुदान येत राहील असं सांगण्यात आलेलं आहे. जर समजा तुम्ही अनुदानासाठी पात्र आहात आणि तुम्हाला हा लाभ उचलायचा असेल आणि तुमचं डी बी टी लिंक नसेल तर पहिलं डी बी टी बँक अकाउंटला लिंक आहे का बघा. म्हणजे मला पाहायचं आहे का तुमच्या आधार लिंकला बँक अकाउंट नंबर लिंक आहे किंवा नाही, कारण की ही डी बी टी स्कीम असल्यामुळे डायरेक्ट थेट एक बटन दाबल्यानंतर प्रति हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दहा हजार रुपयाची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. आता उद्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी पाच हजार रुपयेप्रमाणे दहा हजार रुपयाची रक्कम जमा व्हावं. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.